कर्जत तालुक्यातील वारकरी दिंड्यांचे आळंदीकडे प्रस्थान सुरू झाले आहे. कर्जत तालुक्यातील पिंपळोळी येथून निघालेली दिंडी नेरळ येथे पोहोचली असून परिसरात दिंडीच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी रांगोळी काढण्यात आली होती. तळवडे येथे विठ्ठल रुक्मिणी मातेची सुंदर रांगोळी काढून रस्ते वारकऱ्यांसाठी सजवण्यात आले होते. 15 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिकी एकादशी येत असल्याने कर्जत तालुक्यातील अनेक दिंड्या आळंदीकडे प्रस्थान होत आहेत. त्यातच खांडस, पिंपळोळी, पिंपळोळी, कोल्हारे, भडवळ तसेच नेरळ परिसरातील अनेक भाविक या दिंडीमध्ये सहभागी झाले असून माऊलींच्या दर्शनासाठी निघाले आहेत. नेरळ परिसरातील दिंडी पिंपळोळी येथून सुरू होऊन तलवाडी मार्गे नेरळ येथून कर्जत मार्गे आळंदीकडे प्रस्थान होत असते. त्यातच तलवाडा येथील रोहिदास माळी हे दरवर्षी आपल्या गावामध्ये या दिंडीचे स्वागत करत असतात. तळवडे येथील अर्चना रोहिदास माळी हे दाम्पत्य दरवर्षीप्रमाणे यावर्षी विठ्ठल रुक्मिणी मातेची सुबक रांगोळी काढून भाविकांचे स्वागत करण्यात आले. तळवडे गावातून ही पालखी नेरळमध्ये पोहोचली. नेरळ येथील मारुती मंदिरामध्ये अल्पहार करून दिंडी वडवली मार्गे कर्जतकडे प्रस्थान झाली आहे. आळंदी येथे माऊलींच्या समाधी सोहळ्याचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक महाराष्ट्रातून दिंडी घेऊन जात आहेत. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेहीन गुडी, चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेवा डोळा पाहू, कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार, अशा प्रकारे माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी निघालेला हा वारकरी संप्रदाय पायी दिंडी सोहळा घेऊन आळंदीकडे निघाला आहे. या दिंडीचे अध्यक्ष हबप नागो गवळी, उपाध्यक्ष रामदास साळुंखे, कार्याध्यक्ष भरत भगत, दिलीप महाराज, नरेश महाराज, दिनेश ऐनकर, लहू मस्कर, चिंधू बाबरे, मनोहर महाराज धुळे, दीपक महाराज धुळे यांच्या सहकार्यातून निघालेला हा दिंडी सोहळा माऊलींच्या समाधीकडे प्रस्थान झाला आहे.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. आज सकाळी आम्ही कान्हापाटा या पुण्यक्षेत्रातून आम्ही सकाळी 7 वाजता आमची दिंडीचं प्रस्थान झालं आणि दुपारी आमची दिंडी इंदोरी या ठिकाणी भोजनाला आली. त्यानंतर आम्ही भंडारा डोंगराच्या पायथ्यापाशी गोल रिंगण असं घेतलं, सर्वांनी आनंद लुटला, फुगड्या खेळलो, फुई खेळलो. असे पारंपरिक खेळ जे वारकरी संप्रदायामध्ये घेतले जातात, खेळले जातात, असे खेळ आम्ही त्या ठिकाणी खेळलो. नामस्मरणामुळे इतका आनंद प्राप्त होतोय की इतका आनंद प्राप्त होतोय की घरची मला सुद्धा आठवण, कुठल्याही वारकऱ्याला घरची आठवण येत नाही, इतका नामस्मरणाचा आनंद आहे. म्हणून सगळे वारकरी अगदी देवाच्या नामस्मरणात, संतांच्या नामस्मरणामध्ये आज ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम असा गजर करत करत ही मंडळी आमच्या नेरळ परिसरातून, खांडस परिसरातून आलेली आहे. आणि आज आम्ही या देहू क्षेत्रामध्ये आलेलो आहे. आमच्या दिंडीचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण आदरणीय नागोशेठ गवळी असतील, उपाध्यक्ष रामदासभाई साळुंके असतील, आदरणीय आमचे दिंडीचे दिंडी चालक आदरणीय आमचे दिलीप महाराज असतील, नरेश महाराज असतील, दीपक महाराज धुळे असतील, आमच्या दिंडीचे खजिनदार आदरणीय आमचे चंदूबाबा बाबरे आणि रथ चालक आमचे पंढरी महाराज, अतिशय त्यांनी दिंडीसाठी अतिशय परिश्रम केले. तसेच आमचे दिंडीचे सचिव आदरणीय आमचे ठमके बाबा, या ठिकाणी चोपदार बाबा आहेत, गायक मंडळी आहे, आमचे रथाचे सेवक आदरणीय आमचे शशिकांतजी गलवी, आमच्या अनिताताई, सगळी मंडळी, आमचे संतोष दादा असतील, मोरेश्वर दादा, इकडे आमचे भूषण भाऊ असतील, विणेकरी दादा, अगदी अंतकरणापासून ही मंडळी भक्तीचा आनंद लुटत असतात आणि ज्ञानोबांच्या समाधी सोहळ्यासाठी ही मंडळी दरवर्षी येत असतात. म्हणून या मंडळीला मी दिंडी चालक या नात्याने कोटी कोटी प्रणाम करतो. असाच आपल्या जीवनामध्ये संतांचं चरित्राचा आपण अनुभव घ्या. संतांनी काय केलं? संतांनी आपल्यासाठी त्यांच्या संसाराची राख रांगोळी केली. तुकाराम महाराजांनी सांगितले, संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढत हा पुण्य धर्म केला. असे जगद्गुरु तुकोबारायांनी आपला संसार सुखाचा करण्यासाठी तुकोबांनी गाथेची निर्मिती केली, माऊलींनी ज्ञानेश्वरीची निर्मिती केली. अशा संतांच्या चरणी मी साष्टांग प्रणिपात करतो आणि संतांचे विचार आम्हा सर्वांमध्ये, आमच्या अंतःकरणामध्ये यावेत अशी सर्व संतांच्या चरणी, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. पुंडलिक वरदा हरी पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.